नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, लातूरात लातूर ग्रामीणचे आमदार रमेशअप्पा_कराड यांनी जनता दरबारचा सपाटा लावलेला आहे. आज बुधवारी 30 तारखेचा जनता दरबार Mamdapur येथे झाला आणि ममदापूरमध्ये सुद्धा कार्यक्षेत्र लातूर ग्रामीणचं कमी असताना सुद्धा जवळजवळ 4 ते 4.5 तास हा जनता दरबार चालला. या जनता दरबारचं वैशिष्ट्य म्हणजे नेता कसा असावा, अभ्यास कसा असावा, कार्यकर्त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे कसं सांभाळायला पाहिजे, सर्वांना आमदार आपला वाटला पाहिजे, अशी अनेक अनेक लक्षणं आजच्या जनता दरबारात दिसून आली. लातूर तालुक्यातील Mamdapur येथे जवळजवळ आजचा जनता दरबार हा 5 तास जवळजवळ चालला. यामध्ये या ठिकाणी उपजिल्हाधिकारी नरे मॅडम, त्याचबरोबर उपतहसीलदार, त्याचबरोबर गटविकास अधिकारी आणि सर्व खात्याचे अधिकारी होते. लोकांच्या समस्या समजावून घेत असताना थातूर मातूर उत्तरं किंवा बोलाचा भात बोलाची कढी मारा कोरड्या विहिरीत उडी अशा प्रकारची भूमिका न घेता आमदार रमेश कराड यांनी आज लोकांना स्पष्टपणे सांगितलं. पहिला जनता दरबार मुरुडला झाला, दुसरा आज होतोय, तिसरा जनता दरबार 5 तारखेला रेणापूरला होणार आणि नंतर भादा येथे होणार आणि सर्व अधिकारी आणि पदाधिकाऱ्याची 30 तारखेला 30 ऑगस्टला एक व्यापक बैठक होऊन या जनता दरबारात काय काय झालं हे सांगितलं जाणार. शेवटी लोकप्रतिनिधीचं काम काय असतं, जनतेच्या अडीअडचणी समजावून घेतल्या पाहिजेत, लोकांशी संपर्क साधला पाहिजे. तसं महाराष्ट्रातील एकमेव आमदार आहेत आमदार रमेश कराड, की जे सकाळी 11 वाजल्यापासनं ते संध्याकाळी 6:30-7 वाजेपर्यंत अधिवेशन काळ आणि इतर कार्यक्रम सोडून हे दररोज संवाद कार्यालयात असतात. या कार्यालयात कुणाची बदली असेल, कुणाचं काही काम असेल, कुणाचा कुठं फोन करणं असेल, अत्यंत प्रामाणिकपणे सचोटीनं ते आणि त्यांची यंत्रणा करताना दिसून येते. आज काही अधिकारी प्रामुख्यानं ज्या समस्या होत्या त्यामध्ये की अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं वागणं याबद्दल त्यांनी सक्त ताकीद दिली की तलाठी आणि ग्रामसेवक यांनी मुख्यालयाला राहिलंच पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी जे सांगितलं की कामाच्या गुणवत्तेबद्दल मग तडजोड केली जाणार नाही आणि त्यावर देखरेख करणारे ज्युनियर इंजिनियर असतील, उपअभियंता असतील, यांच्यावर जबाबदारी निश्चित केली जाईल आणि काही ठराविक कामं, जी कामं व्यवस्थित झाली नाहीत त्याचा उल्लेख करून दर्जेदार आणि गुणवत्तेची कामं झाली पाहिजेत अशा प्रकारचा आग्रह धरला.
माझी प्रशासनाला विनंती आहे, या गोष्टीमध्ये अतिशय तातडीने कारवाई झाली पाहिजे. दुसरी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, प्रत्येक गावामध्ये अवैध धंदे चालू आहेत. मी एकही गावाचं नाव असं घेऊन त्या गावामध्ये हा धंदा नाही असं सांगू शकणार नाही, अशी परिस्थिती सगळ्या गावामध्ये. प्रत्येक गावामध्ये देशी असेल, हातभट्टी असेल, अवैध जेवढे धंदे असतील तेवढे ते धंदे चालू आहेत. मी म्हणत नाही की ते धंदे 100% तुम्ही बंद करा, पण त्याच्यावर तुम्ही काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यातून सर्वसामान्य जनतेला दिलासा दिला पाहिजे. मुळामध्ये काय होतंय की आपल्या बारक्यासारख्या गावामध्ये सुद्धा आपली नवीन पिढी व्यसनाच्या आहारी जाते. दहावी नापास झालेला मुलगा जर व्यसनाधीन होत असेल तर त्याला कुठेतरी आवर घालण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे आणि ते माझ्या मतदारसंघात व्हावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. सर्व प्रशासनामधले अधिकारी, मग तो ग्रामसेवक असेल, मग तो आपला तलाठी असेल, मग तो आपला मंडळ अधिकारी असेल आणि जो आपला कृषी सहाय्यक असेल, ही सगळे फील्डवर काम करणारे अधिकारी वर्ग आहे. माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे की तुमची नोकरी आहे, तुमची ती जबाबदारी, तुमचं ते कर्तव्य आहे. प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी आपापली जी गावं आपल्याला दिलेली आहेत त्या गावामध्ये आठवड्यातून कमीत कमी 2 दिवस त्या गावातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांना भेटलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजे. कारण की तुम्हाला जो फोन करणारा व्यक्ती आहे त्याला कुठेतरी अडचण आलेली असते, कुठेतरी त्याचा अडवणूक झालेली असते, म्हणून तो तुम्हाला बोलत असतो. त्याला अरेरावीची भाषा न बोलता त्याला सामंजस्याने बोला, त्याचं समाधान करा. कारण की आता आमच्याकडे जे काही तक्रारी आल्या त्याच्यामध्ये 2-4 अधिकाऱ्यांच्या विषयी सिरियस तक्रारी आहेत. मी ते रेकॉर्डिंग ऐकलंय म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सूचना देतोय. मी शिस्तीचा माणूस आहे, मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला शेताचं सगळं कळतंय. कुठला अधिकारी माझ्या हाताखाली 1,500 नोकर आहेत, तेव्हा कोण नोकर काम करतो, कोण काम चुकायला हे सुद्धा मला कळतंय, कोण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो हे सुद्धा मला कळतंय. माझ्याकडे झाडूवाल्यापासून सुपर क्लास 1 पर्यंत लोक माझ्या हाताखाली काम करतात. त्याच्यामुळे माझ्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, मॅडम, सगळ्यांनी आपापली जबाबदारी पूर्णपणे पूर्ण क्षमतेने पार पाडली पाहिजे. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, या जनता दरबाराच्या माध्यमातून जे जे प्रश्न आता येणार आहेत, ज्या ज्या विभागात येणार आहेत ते प्रश्न आता आठवड्यामध्ये काही प्रश्न मार्गी लागणार आहेत. समजा काही थोडा मोठा प्रश्न असेल तो 15 दिवसामध्ये मार्गी लागेल, पण 1 महिन्याच्या आत सगळ्या प्रश्नांचे म्हणजे समस्यांचं निराकरण झालं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत.
आणि आता याच्यानंतर 25 जुलैला मुरुमचा JanataDarbar झाला, 30 जुलैला आपला Mamdapur चा JanataDarbar होतोय, 30 ऑगस्टला आपल्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची एक बैठक होणार. त्याच्यामध्ये ज्या तक्रारी आल्या असतील, ज्या ज्या विभागाच्या तक्रारी आल्या असतील, त्या सगळ्या तक्रारींचं तुम्ही काय पाठपुरावा केला, काय त्याच्यातून मार्ग काढले, हा सगळा 30 ऑगस्टला आपल्याला सगळ्यांना आढावा द्यायचा. त्याच्यावर कुणी टाळाटाळ करू नका, आपल्या आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करू नका, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. एवढंच मी सगळ्यांना सूचना देण्यासाठी म्हणून आता बोलतो आहे. आणि महत्वाचं, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल, कुठलंही काम असो ते दर्जेदार झालं पाहिजे, त्याची गुणवत्ता राखली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये जर बोगसपणा होत असेल तर त्या अधिकाऱ्यावर, त्या कर्मचाऱ्यावर, त्या एजन्सीवर काम करणाऱ्या अतिशय कडक कारवाई केली जाईल, याची नोंद संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी. कारण की कुठलंही काम होत असताना त्याच्यावर अधिकारी आहे, ज्युनियर इंजिनियर आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, त्याच्यावरचा इंजिनियर आहे, त्याच्यावरचा अधिकारी आहे, या सगळ्याची जबाबदारी आहे की कुठलंही काम गुणवत्तापूर्ण झालं पाहिजे आणि त्या कामावर सुपरविजन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. जर अशी कामं निदर्शनास येत असतील तर त्या अधिकाऱ्यावर आणि त्या एजन्सीवर अतिशय कडक कारवाई केली जाईल, अशी मी तुम्हाला सूचना देतो. आता मी इथं बसलेलो असताना Mamdapur बोरी जाणारा रस्ता आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झालाय, कोट्यवधी रुपयाचं काम असेल माझं, ते काम जर 6 महिन्यामध्ये उकळून जात असेल तर संबंधित गुत्तेदाराला शासन हे झालंच पाहिजे, त्याचा 1 रुपयाचा पेमेंट बिल निघालं नाही पाहिजे. आणि जर बिल तुम्ही काढलं तर मी तुम्हाला अधिकाऱ्यांना माफ करणार नाही, हे तुम्हाला आज मी सक्तपणे सांगून जातो. त्याच्यावर माझी सगळ्यांना विनंती आहे, आजच्या जनता दरबारामध्ये जे जे विषय आपल्या समोर आले, जे जे काही विकासाची कामं असतील, गावातले वैयक्तिक काम असतील, सार्वजनिक ह्याची कामं असतील, मुळामध्ये दुसरं आपलं अन्नधान्य पुरवठ्याचा विषय, रेशनचा विषय, अनेक गावामधले जे रेशन दुकानदार आहेत ते मुजोरी करतात, गोरगरिबांची अडवणूक करतात, एक महिन्याचं रेशनच देत नाहीत, बळजबरीने अंगठे घेतात, अशा दुकानदारावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ते गरिबांची अडवणूक करतात, ज्या गरिबाच्या नावाने माल येतो त्या गरिबाला तो माल मिळाला पाहिजे, योग्य मिळाला पाहिजे, आणि ज्याच्या ज्याच्या नावाने जेवढा माल आलाय तेवढा माल त्याला मिळाला पाहिजे. जर एखाद्याला 5 किलो माल आला असेल तर त्याला 4च किलो माल दिला जातो, त्याला 3च किलो माल दिला जातो. तर अशा पद्धतीची अडवणूक कुठल्याही गरिबाची होता कामा नये. आणि जर असं होत असेल तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करा आणि त्या दुकान बदलून त्याला पर्याय द्या. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये आपले बारीक बारीक विषय असतील, समजा आता तुम्ही मला निवेदन दिले, त्या निवेदनावर कारवाई लगेच होणार आहे. तुम्हाला जर समजा वाटलं की आपल्या निवेदनावर काही कारवाई होत नाही तर तुम्ही मला फोन करा, माझा मोबाईल नंबर तुमच्या सगळ्यांकडे, गावातल्या सगळ्यांकडेच आहे, मला फोन करून सांगा. तुम्ही जोपर्यंत माझ्याकडे तर मला तुमचं काम झालंय नाही झालंय हे कधी कळेल? तुम्ही माझ्याकडे आले तरच कळेल.
आज मी तुमच्याकडे आलो, माझं कर्तव्य मी तुमच्याकडे येणार आहे, पण तुम्ही सुद्धा कधीतरी माझ्याकडे आलं पाहिजे आणि तुमच्या अडचण मला सांगितली पाहिजे. जर अडचण सोडून घ्यायची असेल तर तुम्ही सुद्धा माझ्याकडे या, तुमच्या अडचणी सांगा, आपण 100% त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या प्रसंगी बोलतो. परत एकदा सर्व प्रशासनाचे मुळामध्ये जे सगळा अधिकारी वर्ग आता उपस्थित आहे त्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. इथून पुढच्या आज जसं तुम्ही आत्मीयतेने बोलत होता तसंच इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा वर्तन सगळ्या गावकऱ्यांशी, माझ्या गोरगरिबांशी ठेवा आणि त्यांना मदत करा, त्यांना त्यांचा आशीर्वाद हेच आपली शिदोरी आहे असं समजून काम करा एवढीच विनंती करतो.
त्याच प्रकारे 21 शुगरच्या माध्यमातून जे प्रदूषण पाण्यामध्ये होतं, जे पाणी जनावराला पिण्यास योग्य नाही, माणसाला पिण्यास योग्य नाही आणि त्याचबरोबर शेतीसाठी योग्य नाही, त्यावर सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना दिल्या. त्याच प्रकारे रस्त्याची वेगवेगळी कामं असतील त्यामध्ये त्यांनी प्रकर्षानं सांगितलं की रस्त्याची कामं हे करत असताना ती गुणवत्तेची झाली पाहिजेत. त्याचबरोबर लोकांना जाणीवपूर्वक अडवणूक, छळवणूक आणि पिळवणूक न करता लोकांना न्याय दिला पाहिजे. शासन हे गतिमान म्हणजे प्रशासकीय अधिकारी हे लोकांच्या समस्या रास्त आणि न्याय समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ठणकावून मी म्हणतो की पहिले आमदार असतील की लातूर जिल्ह्यातले ज्यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून DYSP, PI यांना स्पष्टपणे सांगितलं की मतदारसंघात अवैध धंदे, मटका, गुटखा, दारू काय याला पायबंद घालण्यासाठी सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर हे जर चालू राहिलं तर मला त्याबद्दल कडक कार्यवाही करावी लागेल अशा प्रकारची सुद्धा सूचना त्यांनी दिली. हे सांगत असताना वेगवेगळे मंडल अधिकारी असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, हे जे उडवा उडवीचे, बनवा बनवीचे आणि फेकाफेकीचे जे उत्तरं करताना दिसून येत होते त्यांना सुद्धा अशा प्रकारची नाटकं खपवून घेतली जाणार नाहीत. आपण जनतेचे सेवक आहोत, आपण लोकांना न्याय दिला पाहिजे, आपण लोकांची अडवणूक आणि पिळवणूक करण्यासाठी नाही, हे सुद्धा त्यांनी तेवढ्याच जबाबदारीनं आज सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला समजून घेणं, त्याचं म्हणणं ऐकणं आणि ज्या काही म्हणजे आपल्या स्वावलंबन योजना, ज्या म्हणजे जे निराधार स्वावलंबन योजनेच्या ज्या पैसे येणं बंद झालेले आहेत, ज्याला आधार कार्ड लिंक नाही किंवा लाडक्या बहिणीचं सुद्धा आधार कार्ड लिंक नाही, त्यांना त्यांनी आधार कार्ड लिंक करण्यासाठी बाहेर स्पेशल यंत्रणा केली होती. आणि यामुळं सगळ्यांना रमेश कराड हे आपले आहेत अशा प्रकारचं, आणि अधिकारी हे मोकाट सुटलेले की ज्यांना भीती नावाचा चुकीचं केल्यावर कोणी विचारणार आहे असं काही वाटत नव्हतं, तर त्यांनी त्याही पद्धतीनं अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचं आणि खडसावून सांगितलं की चुकीचं वागाल तर गय केली जाणार नाही. आणि त्याच प्रकारे वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, गट विकास अधिकारी असतील, सर्वांना त्यांनी सांगितलं की या सर्व लोकांविरुद्ध जे चुकीचं वागतात त्यांच्या विरुद्ध कार्यवाही झाली पाहिजे. मग आरोग्य असेल, आरोग्याच्या संदर्भात डॉक्टर राहतात की नाही, त्या ठिकाणी औषधं आहेत की नाही, व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही, आणि विद्युत पुरवठ्याबद्दल सुद्धा एका बाजूला सौर ऊर्जेचा आग्रह धरत असताना असलेला विद्युत पुरवठा जो खंडित होतो किंवा वारंवार ग्राहकाची किंवा शेतकऱ्याची लोकांची अडचण होते ती सुद्धा थांबली पाहिजे, रोखली पाहिजे. या संदर्भात सुद्धा त्यांनी लोकांना तशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि अत्यंत एक लोकांना आत्मविश्वास देणारा असा हा एक आजचा JanataDarbar झाला. Mamdapur येथे जे वेगवेगळे भातांगरी असेल, भडी असेल, Mamdapur असेल, या गावातील वेगवेगळे विकास कामं असतील किंवा तहसील, तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी किंवा वेगवेगळ्या कर्मचाऱ्याकडनं होणारा त्रास याबद्दलही सांगितलं. आणि काही तहसील तलाठ्यांना तर सध्याला नाही राहिलात तर कडक कारवाई केली जाईल आणि तशा प्रकारचं रेकॉर्ड हे मेंटेन करायचं सूचना सुद्धा सर्व उपस्थित जनतेला आणि अधिकाऱ्यांना दिला. एकंदरीत 5 तास चाललेल्या या जनता दरबारात मग ज्या ठिकाणी स्मशानभूमीचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर कसा सोडवता येईल या संदर्भात ही सूचना दिल्या गेल्या. आणि त्याचबरोबर जे रस्ते अपूर्ण आहेत, जे सार्वजनिक रस्ते आहेत, जे लोकांनी अडवलेले आहेत, ते सुद्धा अडवलेल्या रस्त्यावर नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे कार्यवाही करून शेतरस्ते असोत किंवा रस्ते याचं केलं पाहिजे. आणि प्रकर्षानं काही अधिकाऱ्याला तर त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल किंवा मंडळ अधिकारी असतील, पर्टिक्युलरली भातखेडा भातांगळी या ठिकाणच्या मंडळ अधिकारी ग्रामसेवक यांना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्ही चुकीचं वागाल तर गय केली जाणार नाही. तुम्ही काय करता, कसं वागता, कसं लोकांना छळता. आणि याचबरोबर रेतीचा विषय असेल किंवा लोकांची अडवणूक पिळवणूक असेल, हे कराल तर याद राखा, घाट माझ्याशी आहे. आणि अशा एका जनता दरबारातनं लोकातलं मनोधैर्य वाढवण्याचं, आमदार आपले आहेत, नव्हे मी आमदारचा, आमदार माझे, अशा प्रकारची भूमिका. आणि एवढंच नाही तर शाळेच्या जवळजवळ 101 मुली ह्या आमदारांना भेटणारा आल्या होत्या, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. आणि त्यावेळेला बाजूला 5-7 मुली होत्या, अगं माय चल ग, आप्पा काय म्हणालेत बघ ग, आप्पा काय म्हणालेत बघ ग, म्हणून अशा प्रकारचं एक आगळा आणि वेगळा JanataDarbar, लोकांना विश्वास देणारा, निकृष्ट कामाची गय केली जाणार नाही आणि राजकारण विरहित विकास हा लोकांच्यासाठी असतो, तो थांबता कामा नये आणि यामध्ये कुणीही चुकीचं वागता कामा नये, अशा प्रकारचा एक संदेश आजच्या जनता दरबाराच्या माध्यमातून दिला. अधिकारी कर्मचारी यांची कानउघाडणी केली. सुदैवानं योगायोगानं उपजिल्हाधिकारी ह्या म्हणजे एक कर्तव्यदक्ष आणि शिस्तप्रिय म्हणून ओळखीचे आहेत. त्याचबरोबर गोडभरले हे नव्यानेच आलेले गट विकास अधिकारी आहेत. खरं म्हणजे अगोदर 3 वर्ष असताना ते पुन्हा का आले हा सुद्धा न उलगडणारा कोडा जरी असला तरी त्याने सुद्धा गोड भरले ना, फक्त गोड भरून जमणार, गोड बोलून चालणार नाही, तर अशा प्रकारचं एक वातावरण लातूर_ग्रामीण विधानसभा मतदारसंघात निर्माण होत असून लोकांच्या अपेक्षा उंचावत चाललेल्या आहेत. आणि आप्पाच्या जनता दरबारचा एकंदरीत प्रतिसाद पाहता अनेकांची झोप उडालेली असून याला काय करावं आणि कशा प्रकारे पायबंद घालावा अशा प्रकारचं एक चित्र निर्माण झालेलं आहे. पण आमदार रमेश कराड यांचा JanataDarbar म्हणजे खऱ्या अर्थानं आमदार जनतेच्या दारी अशा प्रकारचा होता किंवा आहे म्हटलं तर चुकीचं किंवा धाडसाचं ठरणार नाही. Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा पुन्हा सांगतोय की यूट्यूब आम्ही प्रत्येक व्यक्तीला, ग्रुपला किंवा वेगवेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पाठवणार नाहीत, तर ते लोकांनी स्वतः सबस्क्राईब करावं. सबस्क्राईब केल्यानंतर येणाऱ्या काळातील नगरपालिकेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका, वेगवेगळी विकास कामं, राष्ट्रीय महामार्गाची कामं, जलजीवनची कामं, आरोग्याची कामं याबद्दल लोकांना संपर्क साधता येईल, राहता येईल आणि येणाऱ्या काळात वेगवेगळ्या शासनाच्या योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचवावा असा अनेक लोकांचं आग्रह आहे. तर तेही आम्ही येणाऱ्या काही काळात करणार आहोत. म्हणून Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद, नमस्कार.